गेल्या काही दशकात सिझेरियन प्रसूतीचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलं आहे. नैसर्गिक प्रसूती प्राचीन काळापासून सर्वसामान्य होती. पण आधुनिक वैद्यकीय सुविधांच्या प्रभावामुळे विशेषतः गेल्या वीस पंचवीस वर्षात सिझेरियन शस्त्रक्रियाची संख्या झपाट्याने वाढली आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते सिझेरियन प्रसूतीचं प्रमाण पंधरा टक्क्यांच्या मर्यादित असायला हवं. मात्र भारतात हे प्रमाण वीस टक्क्यांच्या पुढे गेले आहे. ही वाढ चिंताजनक मानली जाते. ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये सिझेरियन प्रसूतीच्या प्रमाणात मोठी तफावत आहे. ग्रामीण भागात ते प्रमाण सतरा ते अठरा टक्के असलं तरी शहरी भागात ते तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचलं आहे. विशेषतः खासगी रुग्णालयांमध्ये ही पद्धत मोठ्या प्रमाणात अवलंबली जाते. महाराष्ट्रात ही टक्केवारी देशाच्या सरासरीपेक्षा अधिक असून काही शहरांमध्ये चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. याउलट आदिवासी व ग्रामीण भागात अजूनही नैसर्गिक प्रसूतीचं प्रमाण अधिक आहे. सिझेरियन प्रसूती वाढण्याची अनेक कारणं आहेत. जीवनशैलीतील बदल, उशिरा होणारी गर्भधारणा, प्रसूतीदरम्यान होणाऱ्या वेदना टाळण्याची प्रवृत्ती आणि वैद्यकीय तज्ज्ञांनी सुचवलेल्या सुरक्षित पर्यायांचा प्रभाव यामुळे महिलांमध्ये सिझेरियन स्वीकारण्याची प्रवृत्ती वाढली आहे. मात्र यामागे आर्थिक कारणे देखील असू शकतात, कारण खासगी रुग्णालयांना यामागून मोठा आर्थिक फायदा होतो. सिझेरियन प्रक्रियेच्या जोखमाही आहेत. नॉर्मल प्रसूतीत जन्मलेली बाळं तुलनेने अधिक निरोगी असतात आणि रोगप्रतिकारशक्ती त्यांची चांगली असते. तर सिझेरियन बाळांमध्ये श्वसन व मज्जासंस्थेशी संबंधित समस्या वाढू शकतात. त्यामुळे अनावश्यक सिझेरियन प्रसूतीवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. सरकार आणि आरोग्य प्रशासनाने यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. सरकारी आणि खासगी रुग्णालयांमध्ये सिझेरियन शस्त्रक्रियावर अधिक देखरेख ठेवणं, गरज नसताना केल्या जाणाऱ्या शस्त्रक्रियांना आळा घालणं आणि महिलांमध्ये नैसर्गिक प्रसूतीबाबत जनजागृती करणं आवश्यक आहे. एकंदरीतच सिझेरियन प्रसूती गरजेच्या ठिकाणी जीवनरक्षक ठरते. मात्र अनावश्यक शस्त्रक्रियांमुळे आई आणि बाळाच्या आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे डॉक्टरांनी योग्य सल्ला देणं आणि महिलांनी नैसर्गिक प्रसूतीला प्राधान्य देणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.